आपल्या डोकेदुखीसाठी डोके हार प्रकार दुखतात, कधी कधी या कपाळपट्टीवरती दुखतं, कपाळपट्टीवरती इथं मात्र फक्त विभूती थोडीशी चिमूटभर थोडीशी विभूती गोमित्रात एकत्र करून इथपर्यंत अशा पद्धतीनं लावा, इथपर्यंत तर आराम वाटतो. कधी कधी ते नसलं बहुदद म्हणा, हे आपली हळद असते ना, हळद हळद गोमित्रात एकत्र करून जशी उमऱ्याला लावतो ना तशाच पद्धतीनं हळद गोमित्र एकत्र करून चंदन म्हणून मात्र अशा पद्धतीने कपाळाला लावा, कसं डोकं दुखत असलं तरी जाईल या पद्धतीनं. दुसरी गोष्ट, आणि अर्ध डोकं दुखतं, अर्ध डोकं, आता अर्ध डोकं तर इतकं जबरदस्त असतं ना, ह्या डोक्यानं मात्र अवघड कार्यक्रम होऊन जातो. याला सहजासहजी मात्र विलाज नाही, पण त्याच्यावरती पण विलाज सांगतो आम्ही नेमकं. का आपल्याकडं ढवळ्या रुईच्या काड्या असतात, काड्या, त्या काड्याचा विधी करून देत असतो आम्ही आणि त्याचा प्रयोग पण आम्ही सांगत असतो कसं करायचं म्हणून असं त्या काड्याचा. त्याच्यामध्ये ढवळी रुईची काडी असते, त्याला असते पुंगळी, नळी असते तिला, नळी असे. मग आपण ते विधी करून देतो आणि त्याच्यामध्ये अगरबत्ती त्या काडीमध्ये घालून इकडून इतकी अगरबत्ती निघाली, ही अगरबत्ती पेटवायची. अगरबत्ती पेटवल्यानंतर ती अगरबत्ती आणि ती कांडी आपल्या डाव्या हातानं डावा कान पकडून मात्र ह्या आठ दिशा, वरची आणि खालची, या दहा दिशांना ते ओवळून घ्यायचं, तुळशीला ओवळायचं. नंतर मग त्याच्यामध्ये ती अगरबत्ती तुळशीत लावून द्यायची. आणि जेव्हा मात्र आपण ज्या बाजूनं डोकं दुखतं त्या बाजूनं आपण ही नागपुडी मात्र एक दाबून धरायची आणि या नागपुडीनं एकदम मात्र जशी विडी वडल्यासारखं एकदम जोरात सटका घ्यायचा, पूर्णामध्ये जाऊ द्यायचं ते, या नागपुडीनं सोडायचं दोन्ही बी. तर एकाच दिवसात आराम वाटतो बा, कसं डोकं दुखत असेल ते. काय काय म्हणते बा, नुसते किडे वळवळ केल्यासारखं होतं का मात्र असं काहीतरी गुणगुण गेल्यासारखं कानात असं काही होतं, तर त्याच्यासाठी मात्र हे खूप महत्त्वाचं आहे. असं आता याच्यातून मात्र आम्हाला जेवढं जेवढं माहिती म्हणजे माहिती म्हणजे तुमचे दुःख, आता आम्हालाच कधी त्रास होत नाही, त्याच्यामुळं काय.